सलाम, नमस्ते. Manas Jodli Pahije या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी Paigambar shaikh आपल्या सर्वांचं स्वागत करतो. गेल्या 2 दिवसांपासून बऱ्याच जणांच्या पोस्ट पाहतोय. व्हॉट्सॲपवर खूप साऱ्या लोकांचे मेसेजेस देखील आलेले आहेत की आता कुठल्याही धार्मिक स्थळाचा सर्वे होणार नाही का, मशिदीचा सर्वे होणार नाही, कोर्टाने आदेश दिलेले आहेत की आता नवीन कुठल्याही मशिदींचा जो आहे तो सर्वे वगैरे होणार नाही. तर अशा पद्धतीचे जे आहेत ते पोस्ट बरेच जण टाकत आहेत. कोर्टाने नक्की आदेश काय दिलेला आहे आणि कोर्टाने नक्की कशा बाबतीत जे आहेत ते सर्वे होणार नाही वगैरे या सगळ्या ज्या काही गोष्टी सांगितल्या आहेत, तर ती माहिती देण्यासाठी विशेष करून हा जो व्हिडिओ आहे तो आपण बनवत आहोत. कोर्टामध्ये सध्याच्या घडीला ज्या काही याचिका दाखल झालेल्या आहेत त्या याचिका नक्की कशा संदर्भात आहेत, तर त्या याचिका आहेत एकतर वेगवेगळी प्रार्थना स्थळं आहेत. मग ते प्रार्थना स्थळ असेल, ज्ञानवापी मशीद असेल, संभल मशीद असेल, संभलची जी जामा मशीद आहे ती असेल, त्यानंतर अजमेरची जी ख्वाजा गरीब नवाज यांची जी दर्गा आहे त्याच्या संबंधित ती याचिका असेल. अशा साधारण 20 पेक्षा जास्त याचिका ज्या आहेत त्या कोर्टामध्ये आहेत. आणि या याचिका ज्या आहेत हा एक वेगळा भाग आहे आणि कोर्टामध्ये आणखीन याचिका दाखल झालेली आहे, आणखीन एक याचिका दाखल झालेली आहे. ती याचिका दाखल झालेली आहे प्रार्थनास्थळ कायदा 1991 याच्या विरोधामध्ये. आणि त्या एका मुख्य याचिकेसह आणखीन 6 याचिका ज्या आहेत त्या कोर्टामध्ये दाखल झालेल्या होत्या. आणि आपण ज्या ज्या वेळी म्हणजे बहुतांश लोक जे आहेत ज्या ज्या ठिकाणी धार्मिक स्थळांची विशेष करून मशिदींची, दर्गांची जे आहे ते सर्वे करण्याची आणि त्याच्या खाली मंदिर वगैरे आहे तर या संदर्भात जे आहे ते सर्वे करण्याची ज्या ज्यावेळी कोर्टामध्ये याचिका वेगवेगळ्या ठिकाणी दाखल करण्यात आलेल्या आहेत, विशेष करून ज्ञानवापी मशिदीच्या नंतर, तर त्या त्यावेळी बरेच जण जो आहे तो places of worship act 1991 याचं जे आहे ते उदाहरण देऊन आता आपण कुठल्याही जे काही धार्मिक स्थळ आहे 1947 नंतर त्या धार्मिक स्थळामध्ये कुठल्याही पद्धतीचा बदल करू शकत नाही, हा जो आहे युक्तिवाद आणि तो कायदा जो आहे तो सांगण्याचा प्रयत्न बरेच जण करतात. तर त्याच कायद्याच्या विरोधामध्ये जे आहे ती कोर्टामध्ये याचिका दाखल करण्यात आलेली होती. आणि ती जी याचिका दाखल आहे अश्विनी उपाध्याय या महिला ज्या आहेत त्यांनी ती याचिका दाखल केली आणि या याचिकेसोबत 6 आणखीन याचिका ज्या आहेत त्या प्रार्थनास्थळ कायदा जो 1991 आहे त्याला आव्हान देणाऱ्या ज्या याचिका आहेत त्या कोर्टामध्ये दाखल झालेल्या होत्या. आता <clears throat> कोर्टाने जो आहे तो निकाल काय दिलेला आहे, कोर्टाने सूचना म्हणा किंवा कोर्टाने आदेश काय दिलेला आहे की या सगळ्या ज्या काही याचिका होत्या या याचिका बहुतांश ठिकाणी जर आपण पाहाल तर भाजपशी संबंधित संघटनांनी किंवा भाजपमध्ये असलेल्या काही पदाधिकाऱ्यांनी या पद्धतीच्या म्हणजे 1991चा जो कायदा आहे त्याच्या बाबतीमध्ये देखील त्याच्या विरोधात देखील ज्या याचिका दाखल केल्या त्या देखील आणि वेगवेगळी जी काही धार्मिक स्थळं आहेत, मशीद असेल, एखादी दर्गा वगैरे असतील, याच्या बाबतीमध्ये ज्या दाखल केलेली याचिका आहेत त्याही दाखल करणारे जे लोक आहेत ती भाजपशी संबंधित आणि भाजपमध्ये पदाधिकारी वगैरे असणाऱ्या लोकांनी जे आहेत त्या याचिका दाखल केलेल्या आहेत. आता या सगळ्या गोष्टींमध्ये सरकार म्हणून त्यांनी कुठल्याही पद्धतीची आपली भूमिका जी आहे ती मांडलेली नाहीये. तर कोर्टाने काय आदेश दिलेला आहे? कोर्टाने सगळ्यात पहिल्यांदा तर या सगळ्या प्रकरणामध्ये म्हणजे सगळ्यात पहिलं प्रकरण कुठलं तर ते places of worship act 1991 याच्या विरोधामध्ये ज्या याचिका कोर्टामध्ये आलेल्या आहेत त्या याचिकांच्या संबंधात म्हणजेच प्रार्थनास्थळ कायदा 1991 याच्या संदर्भामध्ये केंद्र सरकारची काय भूमिका आहे, ही भूमिका जी आहे ती केंद्र सरकारची सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट करण्यासाठीचे जे आहे ते आदेश केंद्र सरकारला दिलेले आहेत आणि त्याच्यासाठी मुदत जी दिलेली आहे ती दिलेली आहे 4 आठवड्यांची. या 4 आठवड्यांमध्ये केंद्र सरकारने places of worship act 1991 याच्या बाबतीत त्यांच्या काय भूमिका आहे, तो कायदा आहे तसा असावा असं केंद्र सरकारला वाटतं का, की त्या कायद्यामध्ये काही बदल व्हावे असं सरकारला वाटतं का, की तो कायदा पूर्णपणे रद्द व्हावा असं सरकारला वाटतं, या सगळ्या जे काही सरकारची जी काही भूमिका असेल म्हणजे न्यायालय जे आहे सर्वोच्च न्यायालय या सगळ्या विषयांवर प्लेसेस ऑफ वर्शिप ॲक्टवर निकाल देताना कुठलाही आदेश देताना सरकारची जी भूमिका आहे ती जाणून घेणं त्यांना महत्त्वाचं वाटतं. आणि सर्वोच्च न्यायालयाने जी काही भूमिका या बाबतीमध्ये मांडलेली आहे त्या भूमिकेचं एक या देशाचा सामान्य नागरिक म्हणून मी पूर्णपणे जे आहे ते स्वागत करतो. का? कारण आत्तापर्यंत ज्या काही गोष्टी चाललेल्या आहेत प्लेसेस ऑफ वर्शिप ॲक्ट संदर्भात ज्या ज्या ठिकाणी हा मुद्दा मांडला जातो त्या त्या ठिकाणी माध्यमांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी हे जे काही आहेत ते मुद्दे मांडले जातात. मात्र एका महत्त्वाच्या मंचावर जो देशाचा सर्वोच्च न्यायालय आहे त्या सर्वोच्च न्यायालयासमोर केंद्राची जी भूमिका आहे ती भूमिका येणं खूप जास्त गरजेचं आहे. ही भूमिका देशातील फक्त सर्वसामान्य नागरिकांसाठीच महत्त्वाची नाहीये तर जगभरातील देशांसाठी देखील ही जी भूमिका आहे ही महत्त्वाची आहे की या संदर्भामध्ये भारतासारखा जो देश आहे तो काय भूमिका घेतोय एक सरकार म्हणून.
कारण की जर केंद्र सरकारने त्या कायद्याला विरोध केला, त्या कायद्यामध्ये बदल व्हावे, सर्वे व्हावा किंवा जे जे काही प्रार्थना स्थळं वगैरे जे आहेत त्यांचे सर्वे व्हावेत आणि जी प्रार्थना स्थळं ज्या ज्या धर्मीयांची होती त्यांना ती भेटायला हवीत, अशा पद्धतीची जर केंद्र सरकारने भूमिका मांडली तर त्याच्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी ज्या ज्या धर्मीयांची, मागेच एक व्हिडिओ मी बनवला होता आणि त्या व्हिडिओमध्ये देखील मी ही गोष्ट प्रकर्षाने सांगितली होती की या देशामध्ये जेवढ्या मंदिरांच्या मशिदी झालेल्या नाहीयेत, झालेल्या आहेत त्याला आपण नाकारत नाही, कारण त्याचे ऐतिहासिक काही ठिकाणी पुरावे देखील आहेत. मात्र जेवढ्या मंदिरांच्या मशिदी झालेल्या नाहीत त्याही पेक्षा बौद्ध वास्तूंच्या ज्या आहेत ते या ठिकाणी मंदिरं झालेली आहेत, जैन मंदिरांची जी आहेत ते हिंदू मंदिरं झालेली आहेत. असे देखील खूप सारे पुरावे, हजारोंनी जे आहेत ते पुरावे या देशामध्ये मिळतात आणि त्याच्या खोलामध्ये जे आहेत ते खूप सारे लोक जातात. मात्र या काळामध्ये, ज्या काळामध्ये आता या सर्व ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत या सर्व हुकुमशाही काळामध्ये घडलेल्या गोष्टी आहेत आणि आता आपण लोकशाहीमध्ये चाललेलो आहोत. लोकशाही आणखीन समृद्ध करण्याकडे जो आहे तो आपला कल असला पाहिजे आणि या काळामध्ये, हुकुमशाही काळामध्ये काहीतरी घटना ज्या काही चुकीच्या घडल्या असतील त्याचा जो काही रिव्हेंज म्हणा, <laughs> त्या ज्या काही गोष्टी आत्ता घेतल्याने त्या काळामध्ये ज्या नागरिकांवर जो काही अत्याचार वगैरे किंवा ज्या काही चुकीच्या गोष्टी ज्या काही घडलेल्या आहेत त्या भरून निघणार आहेत का? तर निश्चितच भरून निघणार नाहीयेत. मग आत्ता या कायद्यामध्ये जर काही बदल केला किंवा अशा अनुषंगाने सर्वे आणि त्या प्रार्थना स्थळांमध्ये बदल करण्याच्या अनुषंगाने जर केंद्र सरकारने बदल सुचवला तर याचा परिणाम फक्त मशिदी, काही मशिदी म्हणजे ज्या काही बोटावर मोजण्या इतके ज्या काही मशिदी वगैरे आहेत त्या मशिदींवरच फक्त पडणार नाही, तर अशा हजारो बौद्ध वास्तूंवर जी बौद्धांची प्रार्थना स्थळं होती, जी जैनांची प्रार्थना स्थळं होती त्याच्यावर देखील याचा परिणाम पडणार आहे. तर या सगळ्या गोष्टींचा सरकार जो आहे तो विचार करेल असं मला वाटतंय. आणि कोर्टाने आता नवीन सर्वे वगैरे जो आहे तो आदेश का, नवीन कुठल्याही प्रार्थना स्थळांचा सर्वे का होणार नाही हा या पद्धतीचा आदेश देखील का दिला? कारण कोर्टाला देखील सगळ्यात पहिल्यांदा प्रार्थना स्थळ 1991 याच्या बाबतीमध्ये जे आहे ते कोर्टाला आधी तो कायदा ठेवायचा आहे की नाही ठेवायचा, त्याच्यामध्ये काही बदल करायचे की नाही करायचे, हे जोपर्यंत क्लिअर होत नाही तोपर्यंत या याचिकांचा कुठल्याही पद्धतीने फायदा होणार नाही हे सुप्रीम कोर्टाला समजले असल्याने त्यांनी कुठल्याही पद्धतीच्या नवीन याचिका, मशिदींचे सर्वे वगैरे धार्मिक स्थळांच्या सर्वेच्या बाबतीमध्ये कुठल्याही याचिका हायकोर्टाने, जिल्हा सत्र न्यायालयाने घ्यायच्या नाहीत अशा पद्धतीचे आदेश जे आहेत ते सुप्रीम कोर्टाने काढले.
त्याही पलीकडे जाऊन सुप्रीम कोर्टाने आणखीन एक आदेश काढला की प्लेसेस ऑफ वर्शिप ॲक्ट 1991 याच्या बाबतीत देखील या कायद्याला समर्थन करणाऱ्या देखील आणि विरोध करणाऱ्या देखील कुठल्याही नवीन याचिका देखील स्वीकारल्या जाणार नाहीत, असा देखील कोर्टाने जो आहे तो आदेश काढलेला आहे. आता या सगळ्या परिस्थितीमध्ये जो काही आपण म्हणू शकतो की चेंडू कोणाच्या कोर्टात आहे, तर चेंडू हा केंद्र सरकारच्या आत्ता कोर्टात आहे आणि त्या चेंडूसोबत खेळायला केंद्र सरकारकडे 4 आठवडे आहेत. या 4 आठवड्यामध्ये केंद्र सरकार काय निकाल देतं काय नाही याच्यावर सगळं आहे. जर केंद्र सरकार काय आपली भूमिका मांडतं याच्यावर सर्व आहे आणि त्या भूमिकांच्या वर जे सन्माननीय सुप्रीम कोर्ट आहे ते काय निर्णय घेतात त्याच्यावर या सगळ्या गोष्टी निर्भर करतात. तर सध्याच्या घडीला सद्य परिस्थितीमध्ये तर जोपर्यंत प्रार्थनास्थळ कायदा 1991 याच्या बाबतीमध्ये एक देश म्हणून जोपर्यंत या देशाची संसद, जोपर्यंत या देशाचं सर्वोच्च न्यायालय काही भूमिका घेत नाही तोपर्यंत कुठल्याही पद्धतीच्या नवीन याचिका ज्या आहेत त्या स्वीकारल्या जाणार नाहीत. म्हणजे त्या प्लेसेस ऑफ वर्शिप ॲक्टच्या बाबतीमध्ये तर बिलकुलच स्वीकारल्या जाणार नाही, तो विषय लांबच राहिला. मात्र कुठल्याही धार्मिक स्थळाचा सर्व्हे करण्याबाबतीतल्या ज्या आहेत त्या याचिका तोपर्यंत स्वीकारल्या जाणार नाहीत. ज्यावेळेस त्याच्यामधून काय निकाल येईल काय होईल तर त्याच्यानंतर कोर्ट काय निर्णय घेईल तो नंतरचा भाग आहे. त्याही पलीकडे जाऊन या 20 डिसेंबरला जे आहे ते अजमेर जे आहे त्याच्या सर्वे करण्याबाबतीमध्ये देखील कोर्ट जे आहे ते निकाल देणार होतं, जिल्हा सत्र न्यायालय जे आहे ते, तर तो देखील त्या देखील गोष्टी ज्या आहेत ते या सुप्रीम कोर्टाच्या निकालामुळे ज्या आहेत त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या रद्द झालेल्या आहेत. कुठल्याही पद्धतीचा सर्वे तोपर्यंत होणार नाही अशा पद्धतीची जी भूमिका आहे ती सुप्रीम कोर्टाने मांडलेली आहे आणि त्या सुप्रीम कोर्टाच्या भूमिकेचं एक सामान्य नागरिक म्हणून मी पुनश्च एकदा स्वागत करतो. कारण की माझे मागचे देखील व्हिडिओ जर आपण पाहिले तर माझं असं स्पष्ट म्हणणं, एक तटस्थ व्यक्ती म्हणून माझं एक स्पष्ट म्हणणं होतं की जर आपण हे सगळे सर्वे वगैरे करतोय तर कृपा करून तो प्लेसेस ऑफ वर्शिप ॲक्ट जो कायदा आहे तो तरी निदान काढून टाका. म्हणजे या सगळ्या गोष्टी करून आपण निदान संविधानाची तर किंवा कायद्याची तर मोडतोड करणार नाही. जर सर्वे व्हायचा आहे तर सर्वे करण्याचे अधिकार सर्वच धर्मीयांना समान पद्धतीनं दिले पाहिजेत. जर आपण मशिदीखाली मंदिरं शोधणार असू तर बौद्ध वास्तूंखाली देखील हे मंदिरांखाली देखील बऱ्याच हजारो मंदिरांखाली देखील बौद्ध वास्तू आहेत, त्या देखील शोधल्या पाहिजेत. मग त्याच्यावर देखील चर्चा झाली पाहिजे आणि त्याच्यावर देखील क्लेम करणारे, त्याच्या बाबतीत देखील बोलणारे असे लाखो जे आहेत ते बौद्ध अनुयायी या देशामध्ये आहेत. मग त्यांच्या बाबतीत देखील आपण असाच काही निर्णय घेणार आहोत का, हा देखील प्रश्न आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मला हीच माहिती फक्त द्यायची होती की हे जे काही चुकीचं म्हणू शकत नाही, जी काही अर्धवट माहिती आपल्याला दिली गेलेली आहे ती पूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जी आहे ती मी देण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून केला. सर्वे कुठल्याही पद्धतीचे सध्या होणार नाहीयेत, कारण सध्या Supreme Court Places of Worship Act 1991 हा ठेवायचा की नाही ठेवायचा, त्याच्यात काही बदल करायचा की नाही करायचा, हा विचार सुप्रीम कोर्ट करत आहे. आणि ते करत असताना सुप्रीम कोर्टाने केंद्र सरकारची कॉलर धरून त्यांना देखील कोर्टामध्ये ओढलेलं आहे की तुम्ही तुमची भूमिका मांडा, कारण तुम्ही या सगळ्या प्रकरणापासून लांब राहू शकत नाही. आणि या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो. एवढंच सांगून मी थांबतो. हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपा करून जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या प्रतिक्रिया कळवा. धन्यवाद. जय शिवराय, जय संविधान, जय भीम.